जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गावदेवी मैदान पिंपळकर भिवंडी येथे भव्य दिव्य खासदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीला पळाला व बकासूरचा सेमीला पराभव नेमका कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या या खासदार केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची व घाणंदकरांच्या बाब्याची गाडी ही सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व घाणंदचा बाब्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी क्रमांक आठचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व घाणंदकरांच्या बाब्याची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व घाणंदकरांचा बाब्या खूप सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने निकाल रेषेवरती पब्लिक असल्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा व घाणंदकरांच्या बाब्याच्या गाडीचा स्पीड तोंडावरती थोडा कमी झाला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी या सेमी क्रमांक आठमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व घाणंदकरांच्या बाब्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.